नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी परत एकदा नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे दिवाळी फराळ स्पेशल कुरकुरीत, खुसखुशीत आणि काटेदार अशी chakli. आज ही chakli आपण फक्त घरामध्ये उपलब्ध साहित्यामध्येच बनवलेली आहे. त्यासाठी आपल्याला खूप जास्त साहित्याची जुळवाजुळव करायची आवश्यकता नाही आहे किंवा अजिबात भाजणी वगैरे करण्याची आवश्यकता नाही आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होते. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे रेग्युलर घरातील चपातीचं पीठ आहे, जे आपण चपाती बनवण्यासाठी वापरतो तेच पीठ आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर 2 वाटी पिठासाठी अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जे भाकरी बनवण्यासाठी आपण तांदळाचं पीठ वापरतो तेच पीठ या ठिकाणी मी घेतलेलं आहे. आता घेतलेले दोन्ही पीठ आपल्याला एका कुकरच्या डब्यामध्ये किंवा घरातील कोणत्याही एखाद्या अशा भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. दोन्ही पीठ छान एकजीव करून घ्यायचे आहे. दोन्ही पीठ मी छान मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला पिठाची छान वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढण्यासाठी या ठिकाणी मी कढईवरती या प्रकारे चाळणी ठेवलेली आहे आणि चाळणीवरती डबा ठेवलेला आहे. आता या डब्याला आपल्याला स्वच्छ एखाद्या कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवायचं आहे, म्हणजे वाफेचं पाणी पिठामध्ये अजिबात पडणार नाही आणि आपलं पीठ कोरडंच राहील. त्यानंतर यावरती आपल्याला झाकून याची मध्यम गॅसवरती 15 ते 20 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. पिठाची वाफ काढण्यासाठी या ठिकाणी मी कढई आणि चाळणीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर मोदक पात्र असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही पिठाची वाफ काढून घेऊ शकता किंवा एखादं कोणतंही भांडं ज्यामध्ये पिठाला वाफ बसेल अशा भांड्यामध्ये तुम्ही वाफ काढून घेऊ शकता. आता या ठिकाणी 15 ते 20 मिनिट झालेले आहे. 20 मिनिटानंतर छान आपल्या पिठाला वाफ बसलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि डबा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी पीठ किती छान मस्त भुसभुशीत आणि अगदी हलकं झालेलं आहे. पिठाची वाफ काढून घेतल्यामुळे पिठामध्ये असे या प्रकारचे गोळे होतात. आता हे पीठ आपल्याला गरम गरम असतानाच एखाद्या चमच्याने छान असं फोडून घ्यायचं आहे. या ठिकाणी सगळं पीठ मी फोडून घेतलेलं आहे. आता हे पीठ जर आपण थंड होऊ दिलं तर ते खूप कडक होते, त्यामुळे गरम गरम असतानाच आपल्याला हे छान फोडून घ्यायचं आहे. पीठ फोडून झालेलं आहे. आता या ठिकाणी मी एक चाळणी घेतलेली आहे. आता आपल्याला हे पीठ छान स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी सगळं पीठ छान स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. चाळून घेतल्यामुळे आपलं पीठ छान एकसारखं तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी मी काही सुके मसाले घेतलेले आहे चकलीमध्ये टाकण्यासाठी. 1 चमचा ओवा, अर्धा चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1.5 चमचा तीळ घेतलेले आहेत पांढरे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. थोडा चिमूटभर हिंग टाकणार आहे आपण चकलीमध्ये. त्यानंतर या ठिकाणी सगळ्यात आधी आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा हातावरती छान या प्रकारे क्रश करून यामध्ये टाकायचा आहे, त्यामुळे ओव्याचा छान असा फ्लेवर येतो चकलीला. नंतर घेतलेले सगळे मसाले पिठामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि मसाले पिठामध्ये छान एकजीव करून घ्यायचे आहेत. आता ही chakli बनवताना आपल्याला तेलाचं अजिबात मोहन वापरायचं नाहीये. तेलाचं अजिबात मोहन न वापरता सुद्धा आपली chakli खूप छान मस्त अगदी खुसखुशीत आणि काटेदार बनते, कारण आपण हे पीठ छान वाफवून घेतलेलं आहे. वाफवून घेतल्यामुळे पीठ छान हलकं आणि छान भुसभुशीत झालेला आहे. त्यानंतर पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान भाकरीच्या पिठाप्रमाणे मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, अजिबात गरम किंवा कोमट पाणी आपल्याला या ठिकाणी वापरायचं नाहीये. त्यानंतर भाकरीच्या पिठाप्रमाणे मी या ठिकाणी पीठ छान मळून घेतलेलं आहे. अगदी खूप जास्त सैलसर आपल्याला हे पीठ मळायचं नाहीये. ज्या प्रकारे आपण भाकरीसाठी पीठ मळतो त्याच प्रकारे या ठिकाणी पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळल्यानंतर आपल्याला पीठ मुरत वगैरे ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाहीये, आपण लगेचच chakli करण्यासाठी घेऊ शकतो. आता पिठातील आपल्याला थोडासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला तळहाताने एखाद मिनिट छान असा मळून घेऊन आपल्याला पीठ साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि पीठ आपल्याला साच्यामध्ये भरताना छान दाबून भरायचं आहे, म्हणजे आतमध्ये अजिबात पोकळी राहत नाही आणि chakli बनवताना छान एकसारखी बनते, मध्येच कुठंतरी तुटत नाही. आता आपल्याला याच्या छान चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही एखाद्या बटर पेपरवरती किंवा छोट्या छोट्या प्लेट्सवरती सुद्धा chakli पाडू शकता. आता मी या ठिकाणी मोठ्या ताटाचा वापर केलेला आहे chakli पाडण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती छान मस्त अगदी काटेदार आपली chakli बनवून तयार होत आहे. अजिबात कुठंही तुटत नाहीये. कितीही वरती आपण साचा उचलला तरी अजिबात कुठेही chakli तुटलेली नाहीये. chakli पाडून झाल्यानंतर आपल्याला चकलीचं सुरुवातीचं आणि शेवटचं टोक या प्रकारे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे chakli तेलामध्ये तळताना अजिबात तुटत नाही किंवा त्याचा आकार अजिबात बदलत नाही, एकसारखी chakli बनवून तयार होते. हे बघा, आता दुसरी chakli सुद्धा मी याच प्रकारे पाडून घेते. chakli बनवताना आपल्याला एकाच वेळी खूप जास्त चकल्या पाडून घ्यायच्या नाही आहे. आपल्याला एका वेळी जेवढ्या तळण्यासाठी लागणार आहे तेवढ्या चकल्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत, कारण खूप जास्त चकल्या जर आपण एकाच वेळी पाडून ठेवल्या तर chakli वरून सुकते आणि व्यवस्थित तळल्या जात नाही. हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान एकसारख्या माझ्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता पाडून घेतलेल्या चकल्या आपण तळून घेऊया. chakli तळण्यासाठी या ठिकाणी मी आधीच तेल गरम करून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि चकल्या आपल्याला मध्यम आचेवरतीच तळून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला मोठा करायचा नाही, त्यामुळे chakli व्यवस्थित तळल्या जात नाही. एका वेळी जेवढ्या कढईमध्ये बसतील तेवढ्या चकल्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे आणि chakli टाकल्याबरोबर आपल्याला लगेच त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे. chakli टाकल्यानंतर एका बाजूने chakli 1.5 ते 2 मिनिट छान तळून झाल्यानंतर आपल्याला chakli पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला छान chakli तळून घ्यायची आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला chakli छान तळून घ्यायची आहे. chakli पूर्णपणे तळून झालेली आहे हे कसं ओळखायचं? जेव्हा तेलावरील पूर्णपणे बुडबुडे कमी होतात आणि chakli तळाशी जाऊन बसते तेव्हा समजायचं आपली chakli छान पूर्णपणे आतपर्यंत तळून झालेली आहे. आता आपल्या चकल्या छान अशा तळून झालेल्या आहेत. आपल्याला chakli काढून घ्यायची आहे आणि चकलीमधील जास्तीचं तेल आपल्याला या प्रकारे निथळून घ्यायचं आहे. आता राहिलेल्या सगळ्या चकल्या याच प्रकारे आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. चला तर मग मी आता दुसरी बॅच तळायला घेते. सारख्याच पद्धतीने कढईमध्ये बसतील तेवढ्या चकल्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे आणि मध्यम आचेवरती सगळ्या चकल्या छान तळून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी सगळ्या चकल्या छान सारख्याच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशा चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. घेतलेल्या साहित्यामध्ये माझ्या मध्यम आकाराच्या किंवा 4 वेढ्याच्या माझ्या 25 चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त एकसारखी अशी आपली चकली बनवून तयार झालेली आहे. या ठिकाणी मी सगळ्या चकल्या 3 ते 4 वेढ्याच्या बनवलेल्या आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे चकलीचे वेढे कमी जास्त करू शकता. आता ही चकली तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेली नाही किंवा चकलीने अजिबात तेल पिलेलं नाहीये. खूप मस्त छान काटेदार आणि मस्त खुसखुशीत अशी आपली चकली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला बघूनच समजत असेल चकल्या किती छान झालेल्या आहेत. चकलीची अगदी साधी आणि सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि खूप छान मस्त चविष्ट लागतात खायला. तर मग तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही सुद्धा या प्रकारे मस्त काटेदार गव्हाच्या पिठाची झटपट बनणारी चकली नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला आजची चकलीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशा नवनवीन रेसिपींसोबत. चला तर मग भेटू लवकरच आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.